तर गाईज हा बघा पाखऱ्या शेवाली गावचा. दादा जमले का? दादा जमले का शर्यत? विरुद्ध गाडी कोणती?
कोलीकोपरचा राजा आहे.
राजा का? पायऱ्या वगैरे
भुंगा आणि पाखरे.
भुंगा आणि पाखऱ्या. भुंगा. तर गाईज डोंगरियाची पण जमले वाटतं. तर गाईज बघा मेहबूब भांगारपाड्याचा बादशाह बैल बघा, तो का बादशाह बैल, सुपनेकरांचं टिटवी. तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Raj Thakur या यूट्यूब चॅनलवर. तर आज चाललो आपण ओवल्याला, कारण की ओवल्याला शर्ती आहेत. तर तिथं बघू टॉपची बैलं येतील, ती सगळी दाखवायचा प्रयत्न करेल. तर चला आता डायरेक्ट अड्ड्यात गेल्यावरच भेटतो. ओवल्याला आला होता निखिल दादा पण आहे. चला आता नंदी बघू, नंदी बघू. चला बोलला कुठं तिकडं आलो आलो आणि डोंगरी आहे तिकडं, दाखवतो मला. बघा गाईज दाखवतो डोंगरी, MP king Dongriya. आणि हा कोणता? हा बघा MP king. सुंदर अशी फिटनेस बैलाची बघू शकता, सुंदर अशी फिटनेस. आणि त्यांची मंडळी आहेत. दादा काही जमले का शर्यत? हा कोणता? चिंता. कोणाच्या नियोजनात पलतो हा? आकाश शेत राऊत. बघा सुंदर अशी फिटनेस आहे.
हा एक चिंता. तर गाईज बघितलं असेल डोंगरिया शर्यत नाही जमली, बघू आता जमली होतली तर. तर गाईज हा बघा सुपनेकरांचं टिटवी टोंडरेवाला पलवतात. सुंदर अशी फिटनेस आहे बैलाची बघा. हा बघा बघा दादा जमले का शर्यत? कोण आहे विरुद्ध गाडी?
विरुद्ध एक एक बैल सांगून एका बैल पुणे
एक एक बैल सांगून का? चला धन्यवाद.
मारला.
हां सुंदर अशी फिटनेस आहे बैलाची पण बघा. चला टिटवी बैल पण बघितलं, शर्यत जमली याची. तर गाईज बघा इथं बैलाला बांधल्यात, पब्लिक बघा. चला बघू आता अजून कोणती टॉपची बैल भेटते. तर गाईज बघा इथं बालवाल्यांचं चंदर, एक शिंगी चंदर. दादा जमले का शर्यत? नाही अजून. हा जमली. विरुद्ध गाडी कोणती आहे? हा विरुद्ध गाडी कोणती आहे? पोपोलीकरांची, कोली कोपर. आणि पायरा वगैरे
आता त्याचा पेरा आपण नाही सांगू शकत.
डिक्सलचा. हां हा बघा सिकंदर बैल, बैलाची फिटनेस बघा 777. सुंदर अशी फिटनेस आहे या बैलाची पण बघा. 777 सिकंदर. इकडे पण नंदी आहेत त्यांचं. हा बघा बैल बघा, ॲग्रेसिव्ह पण आहे. चला आता बघू दुसरं बैल. राईस बघू शकता नंदी राजा, राजा आणि तो पावर. दादा जमली का शर्यत? नाही जमली का? हा बघा राजा 0003 आणि हा पॉवर A1 जोडी. दादा A1 जोडी ना?
चला. हा का घाटावरून आता चालत, आता चालत घाटावरून बघायलाच भेटेल शर्यत आपल्याला. आता कुठून कुठून चाललं बघा, आता नेतात ना तिकडं. तर गाईज उरण गोरीकरांचा राणा बघा, बैलाची पण फिटनेस भारी आहे. हा मारतो, डेंजर आहे. हा पायरा आहे वाटतं त्याचा. बघा सुंदर अशी फिटनेस बैलाची. बघा कसला राग होतोय बघा, मारतो वाटतं हा. या बघा कशेलेकरांचा किस्मत. कशेलेकर दादा जमले का? जमले, चालल्यात घेऊन. बोपरवाल्यांचा आरण्या. तर राईस बघा बोपरवाल्यांचा. मग कशी आरण्या यायला बघा, त्याची पण त्याच्या विरुद्ध गाडी पण मोठी आहे, सायराट आणि लाडू, लय मोठी शर्यत आहे त्यांची पण. हा बघा संजयबाई. तर गाईज शंभूबाई मारायला बघताय, नाव पण आहे बघा पाठीवर शंभू. हे बघा. तर गाईज भांगारपाड्याचा बादशाह बैल बघा, तो का बादशाह बैल. आणि नंदी आहे तिथं, गेलो असतो तिथं पण. हा बघा समोरच आहे बच्चा. जमली असेल शर्यत. कृष्णा कटेकर पण बघायला भेटतील, आले त्या बघा कृष्णा कटेकर. जमली असेल शर्यत, बघू शर्यतींचे.
तर गाईज बघितली आता लाडू आणि सैराटनी शर्यत मारले. इकडं कॉल झाले ना गाड्या, त्यामुळं लाडू आणि सैराटनी मारली गाडी. तर गाईज बघितलं सुट्टी झाल्यावर आता टिटवीची शर्यत गेली, बघू आता काय झालं ते. लई गर्दी आहे तिथं, करायला नाही भेटत video. तर गाईज संजय आणि चंदरची पण झाली शर्यत. कोणी मारली काय माहित, मारली वाटतं, मारली शर्यत. तर गाईज भांगरपाड्याच्या बच्च्याने मारली शर्यत. आता बघूयात का बच्च्याची शर्यत झाली, भांगरपाड्याच्या बच्च्याने मारली, कृष्णा गटेकर. तर गाईज त्या बघा मेहबूबला काढलाय मेहबूब. त्या बघा मेहबूबला चालवलाय. चला तिकडंच जाऊ, मेहबूब पण भेटत. आपल्या गावालाही पण मारली शर्यत. तर गाईज बघा मेहबूब.
आम्ही पण 9 वाजेपर्यंत वाजवली, 4:30 आल्यावर आणि झाला उजेरला तरी मी हल्लो नाही. मग बोलतो हात जोडलो, तुला काय पाहिजे सांगू बोलतो.
तर गाईज बघितलं असेल मेहबूबला पण, त्यांची पण सुटले वाटतं शर्यत आहे, म्हणून इकडं आला. पिस्तूलनी एक मारली शर्यत, अजून एक आपल्या गावातल्याही पण मारली, पिस्तूलनी एक मारली. पिस्तूलची काय घेता नाही आली कारण की इकडं होतो. चला तर इकडंच जाऊ बरं. तर गाईज डोंगरियाची पण जमली वाटतं.
हे बघा जमले वाटतं डोंगरी अशी. चला बघू आता. भुंगा, भुंगाची पण आहे, भुंगाची पण आहे वाटतं शर्यत. निघलाय. तर गाईस गाड्या बघा, भरपूर गाड्या आहेत. हा बघा डोंगर या इकडे ठेवलाय, लय लेट शर्यत येईल. गाड्या बघा गाड्या. तर गाईज हा बघा पाखऱ्या शेवाली गावचा. दादा जमले का? दादा जमले का शर्यत? विरुद्ध गाडी कोणती?
कोली कोपरचा राजा आहे.
राजा का? पायऱ्या वगैरे
भुंगा आणि पाखरे.
भुंगा आणि पाखऱ्या, पाखऱ्या. तर गाईज हा बघा अतिश शेठ पाटील चिचपाड्यांचा. जमले का दादा विरुद्ध गाडी? हा विरुद्ध गाडी कोणती? कर्जतची का? हा पायऱ्या वगैरे सुंदर गावातलंच. हा
हे बघा विष्णू शेठ पाटील पडलेगावकरांचा सर्जा. सुंदर अशी फिटनेस आहे. सर्जाची पण शर्यत जमले.
भुंगाने मारली शर्यत, भुंगाने मारली, भुंगाने लय स्पीड होती. चला बघू भुंगाला. भुंगा बघा भुंगा. तर गाईज भुंगा जिंकलाय. तर ते पडले का कारण सर्जे त्याची एक राहिले, ती एक शर्यत घेऊ. पडले का कारण सर्जेची एक बघू. चला तर गाईज डोंगरी आणि मेहबूबची झाली, आता बघू कोण जिंकलाय. तर गाईज मेहबूबनी जराशे थोडक्या ह्याच्यासाठी मेहबूब जिंकला, थोडक्यासाठी मेहबूब जिंकला. चला आता तिकडे जाऊ, चला.
बरोबर पण काय?
नमस्कार दादा, कुठले तुम्ही? वलपचे का? विजय झाला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कुठली गाडी होती?
अपोजिटला कर्जतवाले होते, खालापूर कर्जत खालापूर विरुद्ध गाडी खालापूर.
विरुद्ध गाडी. हा
आमची गाडी आर्या अजय टेंबे या नावाने पलते आणि आमच्या या बैलाचं गुलाल आज योग्यात 20 झाले, लगातार 20 गुलाल झाले आणि याचं नवस आहे एकविरा आईला.
हा, म्हणजे लगातार 20.
आता आम्ही लवकरच याला घेऊन एकविरा आईच्या भेटीला जाणार.
घरचं साज आहे विजय, घरचा साज आहे का?
आईचा घरचा साथ.
चला तर मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर video आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग आता आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.